नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवकालेली 55 क्विंटल जास्तीचा दर आहे 11,600 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 11,300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 250 क्विंटल जास्तीचा दर आहे 11,305 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,090 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,822 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 18 क्विंटल जास्तीचा दर आहे 10,805 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,602 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,245 रुपये क्विंटल जात आहे लाल.